मंडळींनो, तर आज आपण बनवणार आहोत फुटाणे. तर घरच्या घरी अगदी दोन मिनिटांमध्ये कशा प्रकारे फुटाणे बनवायचे तर त्याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि काही टिप आणि ट्रिकसोबत ही रेसिपी शेअर करणार आहे, तर व्हिडिओला अजिबात स्किपसुद्धा करू नका. तर इथे बघू शकता मी इथे घेतलेले आहे एक वाटी हरभरे. तर हे हरभरे जे आहे तर हे असे या साईजचे आहे, याच्यापेक्षा थोडे मोठे असतील तर त्याचा वापर नक्की करा, कारण की ते छान म्हणजेच अशा आकाराचे सगळे जर असतील किंवा याच्यापेक्षा मोठे तर खूपच छान होईल. तर इथे एक वाटी फुटा हरभरे घेतलेले आहे फुटाणे बनवण्यासाठी आणि त्यासोबतच इथं घेतलेलं आहे मीठ. तर हे मीठ आपण सारखंसुद्धा वापरू शकतो, म्हणजेच बेकिंग करण्यासाठी जर तुम्हाला केक वगैरे काही बनवायचा असेल तर तुम्ही ह्या मिठाचा परत परत म्हणजेच रियूजसुद्धा करू शकतात. तर आता सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, चला तर सांगते. तर इथं मी ना सर्वात आधी पाणी घेतलेलं आहे आणि ह्या पाण्यामध्ये आपण हे जे हरभरे आहे तर हे घालणार आहोत. तर हे घातल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं किंवा पाच मिनटंसुद्धा तुम्ही असं पाण्यामध्ये राहू देऊ शकता. आणि हे वरच्या साईडला वगैरे काही तरंगतात तर हे अशा प्रकारचे असले तर ते काढून टाकायचे. तर एक पाच मिनटं आणि दोन ते तीन पाण्याने आपण हे स्वच्छसुद्धा धुवून घेणार आहोत. तर पाच मिनटं पाण्यामध्ये असेच बुडवून ठेवायचे आणि त्यानंतर आपण ह्यांना काढून घेऊ. तर आता इथं मी ना कढई ठेवलेली आहे आणि सगळ्यात आधी आपण मीठ जे आहे तर ते छान गरम करण्यासाठी टाकून घेणार आहोत. म्हणजेच काय होईल की मीठ छान गरम झालं की जे आपले फुटाणे आहेत तर ते पटापट छान लवकर लवकर फुटतात. त्यासाठी मी इथं मीठ एकदम छान आपल्याला हे जे मीठ आहे तर हे कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. कडकडीत गरम करायचं आहे म्हणून मी असं थोडंसं स्प्रेड करून घेते, म्हणजेच काय होईल की पटकन हे पीठ मीठ जे आहे तर हे गरम होईल. तर आता इथं पाच मिनिटसुद्धा झालेले आहेत. तर आता आपण हे जे हरभरे आहे तर हे पाण्यातून काढून घेऊ. तर इथं ना मीठसुद्धा आपलं छान असं गरम झालेलं आहे, अगदी तडतड तडतड असा आवाज येतोय, याचा अर्थ आपलं मीठ छान गरम झालं आहे. तर आता काय करायचं, अगदी थोडं थोडं म्हणजेच एक मूठ भरून मी यामध्ये जे आपण हरभरे छान धुवून घेतलेले होते तर ते यामध्ये टाकून घेते. आणि हे आपल्याला ना सतत असे हलवत राहायचे. तर इथे बघू शकता तुम्ही सुरुवातीला म्हणजे जसं आपण मिठामध्ये हरभरे टाकतो तर त्यावेळेस संपूर्ण त्याला एकदम मीठ वगैरे सगळं लागलेलं आहे. आता जसे जसे हे हरभरे जे आहे हे कोरडे होतील तसं तसं मीठ त्यांचं कमी होईल. आताच बघू शकता तुम्ही, आता खूप जास्त मीठ होतं आणि लगेचच कमीसुद्धा झालेलं आहे. आणि इथं ना सतत हलवत राहायचे, नाहीतर काय होईल की हे हरभरे अजिबात फुटणार नाही. त्यामुळे ना हे सतत कंटिन्यू हलवत राहायचे. तर इथं बघू शकता लगेचच जे आहे तर मीठ त्यांचं लागणारं कमी होऊन गेलं आहे. म्हणजेच ते जसे जसे कोरडं होतात तसं तसं ते जे मीठ आहे तर ते निघून जातं. तर असं सतत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तर आता तुम्ही म्हणाल एवढ्या जुन्या कढईचा वापर केला आहे, तर अशा जे बेकिंगचे पदार्थ असतात जसं की केक वगैरे काही, तर अशा यांना ना अशाच प्रकारचे कढई वगैरे वापरायचं, म्हणजेच खराबसुद्धा होत नाही आणि समजा जळाली किंवा खराब झाली तरी मग काही आपल्याला वाटत नाही. तर आता ना हे हरभरे आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर आता काय झालं की ना आपण जी प्रोसेस केली म्हणजेच ओले हरभरे यामध्ये टाकले, त्यामुळे काय झालं की जे आपण मीठ छान गरम करून घेतलेलं होतं तर ते मीठ संपूर्ण म्हणजेच थंड झालं आहे. त्यामुळे परत एकदा आपल्याला हे छान असे मीठ जे आहे तर ते गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर मग परत यामध्ये हे सर्व हरभरे आपल्याला टाकून घ्यायचे. तर आता इथे बघा मी हे सगळं काढून घेतलेलं आहे. तर आता परत एकदा मिठाला छान प्रीहीट आपल्याला करून घ्यायचं आहे. तर आता परत छान असं मीठ गरम झालं आहे. तर आता आपण हे परत जे आहे तर हे त्यामध्ये टाकून घेऊ आणि सतत आपल्याला याला हलवत राहायचं आहे. तर इथं बघू शकता अगदी हा गॅसची जी फ्लेम आहे ना तर ती मी हाय ठेवली आहे आणि किती पटापट फुटतायत आता. फक्त सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, बाकी काहीही नाही. अगदी सहज छान असे फुटाणे जे आहेत तरी ते पटापट अगदी पॉपकॉर्न कशा प्रकारे फुटतात ना अगदी सेम प्रोसेसनेच हे सुद्धा फुटतात. तर आता बघा परत मी तुम्हाला दाखवते की मीठ आता परत छान तडतडीत म्हणजे कळकळ गरम झालंय, तडतड आवाज येतोय. तर आता याच्यामध्ये मी परत टाकते, अगदी थोडेच टाकले मी आता आणि एकदम फास्ट हलवते. जे मोठ्या साईजमध्ये असतात ना तर ते अगदी सहज पटकन फुटतात. बघा आता तुम्हाला आवाज येत असेल.
अक्षरशः म्हणजेच उडतं सुद्धा येते, ज्या प्रकारे मिरच्या वगैरे उडतात तसं. तर आता बघा इथं ना ही हे जी स्टे ही जी प्रोसेस होती तर पीठ छान मीठ छान गरम झालं होतं, त्याच्यामुळे बघू शकता इथे आणि एकसारखे असतील हरभरे, तर त्यामुळे खूप छान असे फुटले. तर आता तुम्हाला ह्या फुटाण्यांचा जेन्युइन रिव्ह्यू सांगते. जर तुमच्याकडे मोठ्या साईजचे हरभरे असतील तरच फोडा. आता बघू शकता इथं ना मोठ्या साईजचा हरभरा जो होता तर त्याच्यामुळे बघू शकता की ती छान असे फुटाणे फुटले. इवन हे सुद्धा काही कडक नाही झालेत, म्हणजे आपण खाऊ शकतो अशा प्रकारचे झालेत. पण जर तुम्हाला अगदी मार्केट स्टाईल जर हवे असतील तर मग सगळ्यात मोठे मोठे हरभरे काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतर छान असे जे हरभरे आहेत तर ते फोडता येतात. बघू शकता इथं तुम्ही किती छान असं फुटलेलं आहे, अगदी जसं बाहेर फुटतात सेम तसंच, अगदी साल वगैरे सेम तसंच आलेलं आहे बाहेर. तर जे जे मोठे मोठे होते तर ते छान असे फुटलेले आहेत आणि जे छोटे होते तर ते भाजले गेले, छान नरमसुद्धा झालेत, पण अशा प्रकारचे फुटले नाही आहेत. असं काहीसं आहे. जर तुमच्याकडे छान मोठे मोठे हरभरे असतील तर तुम्ही नक्की एकदा हा एक प्रयोग करू शकता.